आत्या बहिणीनं शेंगा दिल्या होत्या मला डोंगर नेऊन. तर पहा, मी सोले काढे, माझीच नाही भाजी झाली. तर थोडे ते आले होते रमाती, त्यानं पण सोले नेले एवढेच, जरासे तीन नेले, जरासे मी मला ठेवले. म्हणलं जाऊ दे माय. तर पहा, हे भाजलेले तर बरं का, भाजले सोले. आमच्या घरच्या मिरच्याच टाकले त्यातनी. काय हां हा बाई, हे एवढे भाजी होती, चांगली होती. तर मग आता पहा, ही मी कोथिंबीर कापून घेतला, ह्यो टाकणार आहे मिक्सरच्या भांड्यात. हे टाकला कोथिंबीर. आता टाकणार आहे मिरच्या याच्यामध्ये मिक्सरमध्ये काढण्यासाठी. हे मीठ, मीठ. आता टाकणार आहे मी जिरं. नाही का व मा, जिरं आणलं असतं तर. जिरंच नाही, जिरं टाका लागते त्याच्यात. आणलं, आता आणलंच नाही. हे टाकणार आहे.
चवीनुसार.
चवीनुसार मीठ.
त्याला निम्मक बी म्हणू शकता.
नमक काय म्हणतात त्याला. पण का नाही कोथिंबीर हे आणायला लागत होतं. पहा बरं, आपल्या ह्याच्यात असं लाव.
काय?
ते हे पुडी असतील याच्यात. आणि हे टमाटे भाजाय टाकले, मी भाजून घेत असते त्याच्यात टाकण्यासाठी. हे आता जिरं टाकून राहिलो. इकत आणलं नव्हतं तर चांगलं लागत नव्हतं, त्याच्यामुळं बाई जिरं टाका, टाका ना पूर्ण.
टाका लागतं ना.
हो, हे पहा, याच्यातच टमाटे काढून राहिलो. हे पहा, याच्यातच आम्ही टमाटे टाकले. किती पेस्ट चांगली झाली मिरच्यासोबत. आता हे सोले राहिले काढायचे.
एखादं बघून आण.
हा, सुद्या मग टाकत ना. येईल ना तोंडावर. बस झालं, त्यात टाका. पहा बरं, सांडू नका ना. पाही, पेस्ट बनवलेली किती छान पैकी झाली. टमाट्याची, मिरच्याची, कोथिंबीरची, जिरं. आता हे काढायचे सोले. बघा आता ही सोल्याची पेस्ट कशी झाली, कशी वाटली तुम्हाला? आता ह्या पहा झाल्या भाकरी. आता एवढी राहिली एक.
आणि ह्या भाकरी बनवल्या डब्बा देण्यासाठी. लसण अद्रकीची पेस्ट बनवा लागली आता त्याच्यासाठी, सोल्याच्या भाजीसाठी. नाही सोडा, त्याला काय करायचं. तर पा इथंही टमाट्याची आणि चटणीची पेस्ट बनवली, मिरच्याची हिरव्या. इथं ही पेस्ट बनवली आणि आता ही इथं कुटून राहिली. आता ही टाकणार आहे पेस्ट अद्रकीची आणि सुंदरची माकडं नका. हे टाकणार आहे तेल एक उबळी, हे दोन उबळ्या, हे अडीच उबळ्या.
भरपूर.
करा बंद, बंद करा तुम्ही करा. आता ही पेस्ट मी भाजून घेते, भाजून घेते आता मी पेस्ट. पा एवढी पेस्ट केली मी. मागं खाल्ली होती नवाळी भाजी, पण आता हे दोन भाज्या म्हणजे आत्या बहिणीने दिल्या ते शेंगा सोले काढले, तर त्यात आमची रमाबाई म्हणे आम्हाला थोडे मले ते आता म्हणजे फोडक्याचे शेंगा ना, तर त्या किडील्या निघल्या, भरपूर किडील्या निघल्या, पण दिले तेच आभार मानते मी बरं का, आत्या बहिणीनं दिल्या. आता हे तिखट टाकायचं त्याच्यामध्ये. आमच्या घरचे टाकून राहिले आता बरं का. ते म्हणतात माझ्याकडून मेळ बसत नाही बाबा, तूच काढ. आता टाकायचं ते तुरीच्या सोल्याची पेस्ट, ते बी आमच्या घरच्यांनी घेणार. आता टाकले तुरीच्या सोल्याची पेस्ट, तरी याच्यामध्ये राहिलीच आणखीन. चांगली फिर मोठा जाळ करा, जाळ मोठा करा. हळद टाकली नाही बरं. कोणाला आवडते भाजी तुरीच्या सोल्याची? हे तर याच्यातून पण टाका ना, ह्याच्यात पण टाका. पहा आता तुम्हाला कशी वाटते तुरीच्या सोल्याची भाजी.
नाही, तुम्ही दोनदा गेले व मला ध्यानच नाही तुम्हाला हे सांगायचं. ते बनवल्या भाकरी.
काय हो?
ते पावडर व.
कोणती?
कपड्याची, लय मोठे कपडे पडले. डब्बा पाहत्या पोराला डब्बा शोधा. भाकर भाजी करायला लागली तर सगळा पसारा तसराला. आता हे करून देणार, मग नंतर हे किचन ओटा आवरणार. पहा, किचन ओटा आवरणार आहे मी. बाबा आले होते इथं तर आथरून इथं टाकलं. आमच्या घरच्यांनी बसल्या बसल्या लसण सोलला तर पाय इथं किती गर्दा करून ठेवला आहे. खूप गर्दा करून ठेवला.
आणि डबा कुठे आहे गजे?
हं?
डबा.
हे पाय, याच्यावर पण कसा गर्दा करून ठेवलाय. खूप गर्दा करून ठेवला. मला चौकड कामच आवरायले का नाही, कामच आवरण्यासाठी त्यांनी करून ठेवलेलं आहे. चौकड असं नाही बाबा की इथं नाही म्हणून, चौकड काम करून ठेवले. पहा, हे का चौकड काम करून ठेवलं. इथलं इथं, तिथलं तिथं, सगळा पसारा तसाच आहे. बघा, तुम्हाला आम्ही झाडं लावलेले दाखवते. पहा, आहेत का? हे इथं झाडं लावलेले आहेत. इकून पण आहे वरती, खोलायचा कटाळा आला. इकून पण काचापाती तिथपर्यंत इथून ते इथला खुल्ला केला म्या काच. हवा तीन काच दिसतात तुम्हाला, एक चाळणी, दोन काच. तर मग त्याच्यामुळं हा बा गार्डन, खाली गार्डन आहे. हा बा तुम्हाला दाखवते मी पाहिजे तिथं इथं ते पण झाड लावले तर हे का सुपारीचं लावलं, लागलं तर लागलं. एक नागेलीच्या पानाचं आहे, गुलबासाच्या फुलाचं, त्याला छोटं फुल आलं. इथं हे नाही माझ्या ध्यानात राहत. हे गुलबासाचं आहे. इथं का निंबुनी आहे. इथं का नाही तुळशीचं रोप टाकलेलं आहे, म्हणजे मंजुळा टाकलेल्या आहेत ह्या. तर पहा, हे का आता आली उकळी. कशी छान बनवली. मी टमाट्याची पण पेस्ट बनवली आणि टाकली त्याच्यामध्ये.
हे का टमाटे, कोथिंबीर, जिरं पूर्ण आम्ही पेस्टमध्येच टाकलं, पेस्टच बनवून घेतली. दोन गाठ्याची मस्त लय मोठं अद्रक त्याची पेस्ट बनवून घेतली. मस्त सुपर सुपर झाले. या मग खायला तुम्ही. या पोळ्या एका नाही कमी नाही झाली का नाही बरं हळद?
नाही झालं.
या पोळ्या.